Friends, welcome to my new video. कुठे चालले शिव?
खाय खेळला.
चला तर मग. तर काल आम्ही काळेवाडीला ड्रेस बघण्यासाठी गेलो होतो, पण शूट करणं विसरून गेले मी दाखवायला. तर आत्ता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि चाललेली आहे शिवात्मा घेऊन. आणि इथे आहे शिवात्मजा. शिवात्मजा झालेली आहे रेडी अशी. मागं थांब. हाय तर.
हाय. हॅलो फेसाप चाललाय खाय खेळला.
हो, हॅलो फ्रेंड्स, आपण चाललेलो आहे खायला. आणि मी जसं बोलते तसं ऐकून ऐकून शिवात्मजा देखील बोलायला शिकलेली आहे. स्टॉप शिव, चप्पल काढ शिव.
येतो घेऊन येतो बॉल.
हो. No. Yes.
Hello friends, good morning. Cut to day day two. आणि इथे शिवात्मजाची सकाळी सकाळी मस्ती सुरू झालेली आहे. आणि आज आहे माझा पशुपतीचा दुसरा सोमवार. तर चला मग दाखवते आज आजचा व्हिडिओ कंटिन्यू करा, आज दिवसभरात काय काय होणार आहे ते. आणि इथे आहे शिवात्मजाची अशी मस्त अशी सकाळ झालेली आहे आणि हा आहे फ्रेश शिवात्मजाचा चेहरा. आणि शिवात्मजा कधीच अशी सकाळी सकाळी म्हणजे मला असं आठवत नाही शिवात्मजा झाल्यापासून असं कधी रडत रडत शिवात्मजा सकाळी उठली आहे. नेहमी अशी फ्रेश असते आणि हसत शिवात्मजाची सकाळ होत असते.
आणि शिवात्मजाची सकाळ ही सकाळी सकाळीच असते, म्हणजे साडेसहा साडे सहा साडेसहाच्या दरम्यान. आणि ती झोपते देखील लवकर, दहा साडेदहा वाजता. Good morning Shiv.
Good morning.
फ्रेंड्सला गुड मॉर्निंग कर. तर चला मग व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ कंटिन्यू करा. चला स्टे ट्यून.
तर मी आता निघालेली आहे पशुपती व्रतची पूजा करायला. तर आज आहे पशुपती व्रतचा माझा दुसरा सोमवार आणि मी आता खाली चाललेले आहे सकाळची पूजा करण्यासाठी. तर मी तुम्हाला शक्य झालं तर दाखवते की पूजा कशी करते. मी ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण तरी देखील आज मी दाखवते. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा आणि सर्वांना श्री शिवाय नमस्तुभ्यम. राव अभिमान करी तुझ्या पुत्रासी बारा वर्षे पूर्ण झाली असती जाण का आजपासून सातव्या दिवशी मृत्यू पावेल या समयासी राव ऐकता धर्मेसी मूर्छा येऊनी पडियला. अमात्य सेवक त्या स्थानी दुःखाग्नी बोले आहाळूनी अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोश करुनी हाहाकार वक्षस्थळ पेटवू नृप नृपवर. मग रायासी पराशर सावध करुनी गोष्ट सांगे नृपश्रेष्ठा न सोडी धीर ऐक एक सांगतो विचार. जे पंचभूते नभती समग्र शशिनेत्र नव्हते ते नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार तेथे झाले स्फुरण. तर अशा पद्धतीने माझी झालेली आहे पूजा आता आणि मस्त असा अकरावा अध्याय वाचून झालेला आहे.
आणि शिवात्मजा मागं लागली होती, पण शिवात्मजाला घेऊन नाही येता आलं, कारण शिवात्मजा इथं शांत बसत नाही, खूप त्रास देते. आणि देवपूजा कोणत्याही देवाची असो, देवपूजा केल्यानंतर एकदम प्रसन्न असं वाटतं. तर चला मग आता मी जाते घरी आणि तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर संध्याकाळी मी प्रसादामध्ये काय बनवते आणि संध्याकाळची पूजा बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. इथं शिवात्मजा बघा कशी रेडी झाली आज, एकदम मुलाचा ड्रेस घालून. हाय कर बाबू.
हाय.
आणि शिवात्मजा कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता मला संध्याकाळच्या पूजेसाठी पण तयार व्हायचं आहे आणि मी प्रसाद आणि दिवे बनवलेले आहेत. तर आता थोड्या वेळात मी देखील पूजेसाठी जाणार आहे खाली. तर तुम्हाला व्हिडिओ म्हणजे व्हिडिओमधून दाखवेल मी संध्याकाळची पूजा आणि प्रसादासाठी काय बनवलं आहे ते. आणि बघा आमचा हा हिरो. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आता माझी पूजेची तयारी झालेली आहे आणि प्रसाद देखील बनवून झालेला आहे आणि दि-, कणकेचे दिवे देखील बनवलेले आहेत. आणि आता मी मंदिरात जाण्यासाठी निघालेली आहे आणि शिवात्मजा देखील तिच्या आजीसोबत खेळायला गेलेली आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. मी मंदिरामध्ये पूजा कशी केली ते दाखवते आणि आता मी पूजेचं ताट तयार कसं केलं आहे ते देखील दाखवते. तर चला मग स्टे ट्यून. तर असा हा मी प्रसाद बनवलेला आहे शिरा आणि हे आहेत कणकेचे सहा दिवे. हे आहे शिवलीला अमृत आणि इथे आहे पाण्याची बॉटल. आणि आणि या कणकेच्या दिव्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ घालून ही पीठ भिजवलेलं आहे. चला तर मग असे दिवे लावून घेतलेले आहेत आणि प्रसाद देखील ठेवलेला आहे. मी आता दिवे पेटवून घेते आणि आरती करते. अशा पद्धतीने दिवे लावून घेतलेले आहेत. पाच दिवे लावलेले आहेत. एक दिवा दारासमोर लावणार आहे. आता यातला एक प्रसाद आपल्याला घरी घेऊन जायचा आहे आणि एक दिवा देखील घरी घेऊन जायचा आहे.
यामध्ये मी थोडंसं पाणी घेणार आहे. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर आता जस्ट उपवास सोडलेला आहे आणि शिवात्मजाचा असा धिंगाणा सुरू आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि म्हणजे तुम तुम्ही वेगळ्या पद्धतीने काही उपवासामध्ये कर बदल करत असाल तर ते ते देखील कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching. Bye. Good good night.
Bye. Good good night.